नमस्कार. कधी विचार केलाय की आपलं सगळ्यात आवडतं जेवणच आपल्या मृत्यूचं कारण ठरू शकतं? आज आपण अशाच एका धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत, जिथे एका नवऱ्यासाठी बनवलेली चविष्ट बिर्याणीच त्याचं शेवटचं जेवण ठरली.
चला तर मग थेट त्या रात्रीत जाऊया. अठरा जानेवारीची ती रात्र, जेव्हा प्रेमाने बनवलेली बिर्याणी एका थंड डोक्याने रचलेल्या कटाचं सगळ्यात मोठं शस्त्र बनले.
विचार करा, Guntur मध्ये राहणारा शिवनाग राजू दिवसभराच्या कामानंतर घरी आलाय आणि समोर त्याची सगळ्यात आवडती डिश, गरमागरम बिर्याणी. तो खूप खुश होता, पण त्याला का माहीत की त्या बिर्याणीतला प्रत्येक घास त्याला मृत्यूच्या जवळ घेऊन जातोय.
पण दुसऱ्या दिवशी सकाळीच घराबाहेर एकच आरडाओरड. माधुरी जोरजोरात किंचाळत होती. शेजारी पाजारी धावत आले. सगळ्यांना एकच गोष्ट सांगितली जात होती, माझ्या नवऱ्याला हार्ट अटॅक आला.
पण या दुःखाच्या पडद्यामागे एक असं सत्य दडलं होतं जे लवकरच बाहेर येणार होतं. जेव्हा बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेली, तेव्हा डॉक्टरांना जे दिसलं त्याने सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. हा हार्ट अटॅक नव्हता, ही एक अतिशय निर्घृणपणे केलेली हत्या होती.
राजूच्या मृतदेहानीच सगळी कहाणी सांगितली. मृत्यूचं कारण? श्वास गुदमरल्यामुळे. त्याच्या छातीची हाडं मोडलेली होती आणि नाक कानात वाळलेलं रक्त सापडलं. हे पुरावे ओरडून ओरडून सांगत होते की हा नैसर्गिक मृत्यू नाही, हा खून आहे.
पण खून का आणि कोणी केला, या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. राजू आणि माधुरीच्या नात्याच्या त्या काळ्या कुट्ट भूतकाळात, जिथे या हत्येची बीज पेरली गेली होती. दोन हजार सात साली त्यांचं लग्न झालं. सगळं सुरुवातीला ठीक होतं, पण काही वर्षांतच त्यांच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीची एंट्री झाली, गोपी. माधुरीचं ऑफिसमध्येच गोपीसोबत अफेअर सुरू झालं आणि हे अफेअर इतकं वाढलं की माधुरीनं प्रियकराच्या जवळ राहण्यासाठी एक मोठा कट रचला. तिला राजूला हैदराबादला शिफ्ट व्हायला भाग पाडलं. पण जेव्हा राजूला या सगळ्या फसवणुकीबद्दल कळलं, तेव्हा घरात वादळाला सुरुवात झाली आणि तो रागाच्या भरात कुटुंबाला घेऊन पुन्हा Guntur ला परत आला.
राजूला वाटत होतं की हैदराबादला जाणं म्हणजे कुटुंबाचं भलं करणं आहे, एक चांगली नोकरी. पण त्याला हे माहीतच नव्हतं की ज्या कंपनीत तो नोकरीला लागणार होता त्या कंपनीचा मालक दुसरा तिसरा कोणी नसून माधुरीचा प्रियकर गोपी होता. म्हणजे बघा, केवढा मोठा हा कट होता.
Guntur ला परत आल्यावर मात्र सगळंच बदललं. राजू आता वर्क फ्रॉम होम करत होता, त्यामुळे माधुरी चोवीस तास त्याच्या नजरेखाली होती. प्रियकराला भेटणं तर दूरच, साधं बोलणंही मुश्किल झालं. याच घुसमटीतून आणि रोजच्या भांडणामधून त्या भयानक रात्रीचा प्लॅन तयार झाला. चला, आता थेट त्या रात्रीत जाऊया, जेव्हा हा सगळा थंड डोक्याने आखलेला कट प्रत्यक्षात उतरवला गेला. वीस, हो, बरोबर ऐकलं, एक दोन नाही, तब्बल वीस झोपेच्या गोळ्या त्या बारीक कुस्करून राजूच्या आवडत्या बिर्याणीत मिक्स करण्यात आल्या.
हा डोस एवढा होता की तो उठण्याची शक्यताच नव्हती.
हा प्लॅन अगदी पद्धतशीर होता. स्टेप वन, झोपेच्या गोळ्या टाकलेली बिर्याणी राजूला खाऊ घालणे. स्टेप टू, तो गाढ झोपेत जाण्याची वाट पाहणे. स्टेप थ्री, प्रियकर गोपीला घरात बोलावणे. आणि शेवटची, सगळ्यात क्रूर स्टेप, गोपीने राजूला दाबून धरणे आणि माधुरीने उशीने त्याचा श्वास दाबून त्याला संपवून टाकणे.
हत्या झाली, प्रियकर निघून गेला, पण कहाणी इथे संपत नाही. खरं तर या कथेचा सगळ्यात विचित्र आणि अंगावर काटा आणणारा भाग तर आता सुरू होतो. माधुरीने त्या रात्री नक्की काय केलं? वाटेल की ती घाबरून पळून गेली असेल, पण नाही. गोपी निघून गेल्यानंतर माधुरी तिथेच थांबली, एकटी आपल्या पतीच्या मृतदेहाशेजारी, संपूर्ण रात्रभर.
पण का? ती तिथे का थांबली? एक बाई जिने नुकताच आपल्या पतीचा खून केलाय, ती त्याच्या मृतदेहाशेजारी बसून अख्खी रात्र काय करत असेल? विचार करूनही अंगावर काटा येतो, नाही का?
या प्रश्नाचं उत्तर जेव्हा पोलिसांना मिळालं तेव्हा तेही हादरले. उत्तर मिळालं तिच्या मोबाईल फोनमध्ये. पोलिसांनी जेव्हा तिची सर्च हिस्ट्री तपासली तेव्हा त्यांना कळालं की ती रात्रभर पॉर्नोग्राफिक व्हिडिओ बघत होती. हो, पतीच्या थंड पडलेल्या मृतदेहाच्या बाजूला बसून. पण असं का? या विचित्र कृत्यामागे काय कारण असू शकतं? जेव्हा माधुरीने तोंड उघडलं तेव्हा तिने दिलेला जबाब तर आणखीनच चक्रावून टाकणारा होता. ती म्हणाली, तोच मला हे सगळं बघायला लावायचा. त्याचा जीव घेऊन त्याच्याच मृतदेहाशेजारी बसून तेच व्हिडिओ पाहणं हा माझा बदला होता.
आणि इथेच ही संपूर्ण केस एक वेगळं वळण घेते. या कबुली जबाबामुळे एक मोठा प्रश्न निर्माण होतो. माधुरी नक्की कोण आहे? एक थंड डोक्याची खुनी की छळाला कंटाळलेली एक पीडित?
आता इथे दोन बाजू समोर येत आहेत. एकीकडे आहे सरकारी पक्षाचं म्हणणं की माधुरी एक मास्टरमाइंड किलर आहे, जिने प्रियकरासोबत राहण्यासाठी पतीला थंड डोक्याने मारलं. तर दुसरीकडे तिच्या आईचा दावा आहे की माझी मुलगी पीडित आहे, तिच्या पतीने तिचा इतका छळ केला की तिला हे पाऊल उचलावं लागलं.
तर मग सत्य काय? माधुरी एक थंड डोक्याची गुन्हेगार आहे की नवऱ्याच्या छळाला बळी पडलेली एक असहाय्य स्त्री? की मग ती दोन्ही आहे? हाच तो प्रश्न आहे जो या केसला इतकं गुंतागुंतीचा बनवतो, की छळाची सीमा नक्की कुठे संपते आणि क्रूरतेची कुठे सुरू होते.